माझं नाव संजय लाला सोनवलकर, गाव राजुरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी साधारणपणे 2013 म्हणजे नोव्हेंबर 2013पासून या दूध व्यवसायाकडे वळलो आहे. सुरुवातीला नोव्हेंबर 13मध्ये एक गाय आणून या व्यवसायाला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मग हळूहळू एक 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 गाय किंवा गायांच्या बछड्यांपासून उत्पन्न घेऊन गायी वाढवलेल्या आहेत. सध्या एकूण दूध देणाऱ्या गायी 14 आहेत आणि त्यांच्या पाड्या 10 आहेत. त्यापैकी 6 गाभण आहेत आणि 14 ज्या गायी आहेत त्यापैकी सध्या 10 गायी दुधावर आहेत. तर 10 गायीमध्ये एकूण प्रतिदिन 180 ते 85 लिटर दूध जमा होतं आहे. म्हणजे पर गाई साधारण 18 litre per litre per cow असं बजेट आमचं म्हणजे बसतं आहे अशा पद्धतीने. आणि गायींची गोट्यावरील पद्धत थोडक्यात सांगायचं झालं तर सकाळी एक वेळा पशुखाद्य आणि चारा, त्याच्यानंतर संध्याकाळी एक वेळा पशुखाद्य आणि चारा आणि पाणी पिण्यासाठी गोट्यामध्ये हा मुक्त संचार गोठा आहे. ह्या गोट्यामध्ये 24 तास पाणी प्यायची सोय उपलब्ध आहे. तिथं जाऊन गाई पाणी पितात. अशा पद्धतीचं काम केलं जातं. मुक्त संचार गोट्या म्हणजे करण्यापाठीमागचे अनेक हेतू आहेत किंवा फायदे पण आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपणास कष्ट कमी लागतं, म्हणजे कामाची आणि वेळेची बचत होते. मुक्त संचारामुळे गायी आपल्या मनानुसार मुक्तपणे हिंडू फिरू शकतात, बसू शकतात आणि मुक्त पाण्याची सोय असल्यामुळे त्यांना ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस पाणी पितात. एक गाई दिवसातून साधारण 12 ते 14 वेळा पाणी पिते, पण आपण इतर वेळेस बंदिस्त गायींना इतके वेळा पाणी पाजू शकत नाही. मग कमी वेळा पाणी पाजल्यामुळे गाई ज्यादा पाणी पिते.
तर अशामुळं भरपूर पाणी पिल्यामुळं तिच्या शरीरातील रक्ताभिसरण क्रिया, दूधवाढीसाठी लागणारा आवश्यक घटक म्हणजे आहारापेक्षा पाणी जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे तिला भरपूर पाणी मिळाल्यामुळं आजारापासून बचाव पण होतो. ती तिच्या मनानुसार पाणी पिल्यामुळं तिला पचनास लागणारं पाणी सगळ्यांची पूर्तता पूर्णपणे मुक्त पाण्यामुळे होते. दुसरी गोष्ट, मुक्त संचारमुळे गाय तिच्या मनानुसार वागते. मनानुसार वागल्यामुळं ती आनंदी राहते. दिवसभर चालल्याने, उठण्याने, बसण्याने तिची रक्ताभिसरण क्रिया चांगली होते. रक्ताभिसरण क्रिया झाल्यामुळे साहजिकच काशीचा व्यायाम, पायांचा व्यायाम, मणक्याचा संपूर्ण अगदी पोटाच्या विकारापासून सगळ्या अवयवांचा व्यायाम झाल्यामुळं तिची तब्येत चांगली राहते. आणि या सगळ्या गोष्टी घडल्यामुळं गायीपासून आपणास दूध चांगले मिळते आणि दुधाबरोबरच मिळणाऱ्या दुधाला गुणवत्ता चांगल्या प्रकारची मिळली जाते. आपणास जर गाई उद्योगाचं दुधाच्या धंद्यात जर पडायचं असेल तर कमीत कमी 1 किंवा 2 गायीपासूनच सुरुवात करावी, कारण गायीचा धंदा हा अनुभवावर संपूर्ण अवलंबून आहे. अनुभवाशिवाय या धंद्याच्या यशाकडे आपण जाऊ शकत नाही. जर आपणास एकतर बाजारातून गाय आणताना अतिशय काळजीपूर्वक किंवा अनुभवी माणसाच्या सल्ल्यानेच गाय खरेदी करावी, पण शक्यतो 1-2 गायी झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याने किंवा दूध व्यावसायिकाने आपल्या घरीच आपल्या गोट्यात चांगल्या दर्जाची गाय तयार करण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. चांगल्या दर्जाची गाय होण्यासाठी तिला पाडी जन्मल्यानंतर तिचे संगोपन व्यवस्थित केल्यानंतर योग्य वजन किंवा तिला चारा ज्या प्रकारचा किंवा किती प्रोटीनयुक्त चारा किंवा किती चांगल्या दर्जाचा चारा त्या कालावधीला आपण देऊ तितकं त्या प्रमाणात तिची गुणवत्ता तिच्या आईपेक्षा नक्कीच चांगली होती. त्यामुळं जन्मणाऱ्या वासरांना चांगल्या प्रकारचं चाऱ्याचं किंवा चांगल्या प्रकारे दुधाचं प्रमाण देऊन त्याला जितकं चांगलं सांभाळता येईल तितकं सांभाळल्यानंतर ते होणारं वासरू त्याच्या आईपेक्षा जास्त क्षमतेचं किंवा जास्त गुणवत्तेचं तयार होतं. म्हणून शेतकऱ्यांनी शक्यतो आपल्या गोट्यात आपलीच गाय तयार करावी असं म्हणजे मला वाटतं. आता गायींच्या पशुखाद्याविषयी आणि चाऱ्याविषयी. आता आमच्या गोट्यावर आम्ही साधारण 24 तासातून 2 वेळा पशुखाद्य दिलं जातं. सकाळी साधारणपणे 6 वाजता पशुखाद्य दिलं जातं. तर त्याचं प्रमाण असं आहे की प्रति लिटर 400 ग्रॅम, म्हणजे साधारणपणे 10 लिटरच्या गाईला, म्हणजे एका वेळेस 10 लिटर दूध देणाऱ्या गाईला एका वेळेस 4 किलो अशा प्रकारची मात्रा आहे पशुखाद्याची. तर ते 2 वेळा दिवसातून दिलं जातं आणि चारासुद्धा 2 वेळा दिला जातो. तर चाऱ्याचं प्रमाण असं आहे, चाऱ्यामध्ये शक्यतो आम्ही चांगल्याच गोष्टी वापरतो, म्हणजे कडवळ असेल किंवा मका, DHN6, ह्यांचा वापर आम्ही शक्यतो जास्त करतो चाऱ्यामध्ये. चाऱ्यामध्ये त्यांना गायींना 14 ते 15 किलो ओला चारा दिला जातो आणि साधारण 3 ते 2.5-3 किलोच्या आसपास वाळला चारा दिला जातो. असा टोटल गाईला ओला 15 किलो आणि सुका चारा 3 किलो असा 18 किलोच्या आसपास चाऱ्याचा खुराक सकाळी 18 किलो आणि संध्याकाळी 18 किलो अशा पद्धतीने दिला जातो. म्हणजे त्यांचा जे काही जीवनमान आहे किंवा जे काही चक्र आहे त्याच्यामध्ये शक्यतो बदल करायचा नाही. गायची गोट्यात बांधायची जागा आहे ती सुद्धा शक्यतो बदलायची नाही, म्हणजे तिच्या मनस्थितीवर परिणाम झाला नाही पाहिजे. आणि शक्यतो दोन्ही वेळ धारा काढण्याच्या वेळेचं अंतर समान असावं, त्यामुळं दुधात एकसारखेपणा राहतो आणि क्वालिटी त्याची गुणवत्ता पण दुधाची एकसारखी येत जाते. आणि दिवसभर पाणी असल्यामुळं त्यांना गरजेनुसार पाण्याचा पण वापर होतो. आणि ज्या गायींना दिवसभर मुक्त संचार असल्यामुळे ज्यांना सावलीला बसायचं ती सावलीला बसू शकते, जिला उन्हात जायची इच्छा आहे ती उन्हात जाऊ शकते, जिला उठून पाणी प्यायची इच्छा आहे ती पाणी पिऊ शकते, किंवा जिला समजा लोळायचंय काय करायचंय तिच्या ती मनाने करू शकते ना. त्यामुळे मनस्वी गाय आनंदी राहते, सगळ्या अवयवांचा व्यायाम होतो, सगळं पचलं जातं. रवत दिवसभर गाय म्हणजे तिला गरज पडेल अशी रवत तिच्या मनाने इच्छेनुसार ती करू शकते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या झाल्यामुळं माझ्या मते तर चांगल्या दर्जाचं पशुखाद्य, चांगल्या दर्जाचा चारा जर चारला तर गाय साधारण आमची प्रत्येक गाय 40 ते 45 दिवसा म्हणजे 40 ते 45 दिवसात गेल्यानंतर माझ्यावर येते. पण आम्ही 90 दिवस गायला घेऊन 90 दिवस झाल्याशिवाय लावत नाही. 90 दिवसानंतर तिला पुढच्या येतासाठी सिनस भरलं जातं. अशा पद्धतीचं आम्ही संगोपन केलं जातं. आमच्या गोट्यावर शक्यतो अगदी 98% जरी म्हणलं तरी चालेल की आजार ही नाहीत, म्हणजे कसला आजारी गायी पडतच नाही त्या शक्यतो. आणि मुक्त संचारामुळे मस्टडीज होण्याचा किंवा कुठला काय त्रास होतच नाही, कारण त्यांच्या आजार हा मनावर आहे. तिची मनस्थिती बिघडली की तिला नक्की आजार होणार. मग तिची मनस्थिती बिघडू नाही किंवा तिचा जी रोजची जी नियमावली आहे गायची, चारा खाण्याची, पशुखाद्य खाण्याची, पाणी पिण्याची आणि ह्या सगळ्या गोष्टीबरोबर तिचं बसणं, बैठक व्यवस्था, विश्रांती आणि तिची मनस्थिती ह्या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेस मिलाप होईल त्यावेळेस गाय आपल्याला तिच्या क्षमतेनुसार परिपूर्ण दूध देते आणि परिपूर्ण गुणवत्ता आपणास मिळते. अशा पद्धतीचं गायांचं काम करावं लागेल. साधारण आमच्या 10 ते 11 गायी दुधावर आहेत, टोटल 14 गाय आहेत. तर 180 ते 85 लिटर सध्या दूध आहे. तर आम्हाला साधारण 25 रुपयाप्रमाणे जर जरी भेटला तर महिन्याकाठी एक 40 ते 1.5 लाखापर्यंत उत्पन्न गायापासून मिळतं. तर त्याच्यातून चाऱ्यासाठी आणि पशुखाद्यासाठी अधिक इतर खर्च असा मिळून साधारण 80 ते 90 हजार रुपये खर्च होतो आणि आम्हाला महिन्याकाठी या गायाच्या उद्योगातून साधारणपणे 50 ते 60 हजार रुपये आम्हाला आमच्या जीवनासाठी शिल्लक राहतात. नवीन शेतकऱ्याला जर या धंद्याकडे वळायचं असेल तर सुरुवातीला त्यांनी एका गायीपासून सुरुवात करावी, कारण गायांचा उद्योग हा अनुभवावरच अवलंबून आहे. कारण जितकं तुम्ही अनुभव घेऊन हा धंदा करताल तेवढा तुमचा धंदा सोयीस्कर सुरू होईल किंवा मार्गी लागेल. अचानक तुम्ही 10 गायी घेतल्या तर यातला अनुभव नाही काय, तर तो धंदा परवडणारा नाही. कारण हा धंदा अतिशय क्लिष्ट आहे आणि याच्यात बारकावं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण गायीच्या खाण्यापासून तिच्या अगदी चालचलन, तिच्या चेहऱ्याकडे लक्ष, तिच्यात काय मनस्थितीत बदल झाला काय, सगळं बारकावं टिपावं लागतं त्या शेतकऱ्याला. आणि हा टिपण्याचा अनुभव एका गायीपासूनच त्याला येत असतो. त्यामुळं एक किंवा 2 गायीपासून सुरुवात करावी. त्याच्यामध्ये जर त्याला यश मिळालं किंवा काही फायदा मिळाला तर तो शेतकरी वाढवू शकतो गाया, एकदम नाही शक्य होणार नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आपले अजून काही प्रश्न असतील तेही आपण विचारू शकता. ज्यांनी आपल्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नाही त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. तसेच अधिक माहितीसाठी आपण आपल्या Facebook पेज आणि Instagram अकाउंटलाही फॉलो करू शकता. धन्यवाद.